मित्रांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती, शिपाई, चालक भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. ज्या महिला उमेदवारांचं ग्राउंड राहिलेलं होतं तर मित्रांनो त्यांना नवीन चान्स देण्यात आलेला आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस व तेवीस गैरहजर व अनुपस्थित राहिलेल्या महिला उमेदवार ज्या आहेत त्या महिला उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता अंतिम संधी उपलब्ध करून देण्याबाबत तर इथं संदर्भ इथं बघू शकता. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप न करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस करता महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता प्रक्रिया एकोणावीस सात दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस या कालावधीत मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथील मैदानावर पूर्ण करण्यात आले आहे. तथापि सदर कालावधीत ज्या महिला उमेदवार शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी करिता उपस्थित राहू शकले नाहीत अथवा ज्या महिला उमेदवारांनी दिलेल्या दिनांकास गैरहजर असल्यामुळे अथवा अनुपस्थित राहू म्हणजे अनुप उपस्थित राहू शकत नसल्यामुळे पुढील दिनांक देण्याची विनंती करण्यात येत आहे. अशा महिला उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी, बघा चौदा ऑगस्टला तुम्हाला तिथं बोलवलेलं आहे, चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात येत आहेत. तरी पोलीस शिपाई चालक महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता प्रक्रिया दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी संपलेली आहे. त्यामुळे उपरोक्त विषयात नमूद कालावधीत ज्या महिला उमेदवार शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता गैरहजर अनुपस्थित होत्या त्या सर्व महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ मरीन लाईन इथं तुम्हाला उपस्थित राहणार या मैदानावर दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता न चुकता इथं उपस्थित राहावे. सदरची संधी ही अंतिम संधी असून उमेदवारांना पुन्हा कोणत्याही परिस्थितीत संधी देता येणार नाही. तरी सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणी ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवर भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ग्राउंडवर घेण्यात येत असल्यामुळे कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज अलाउड नाहीत आणि स्पाईक शूज सिंथेटिक ग्राउंड कुठल्याही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, जे मुंबई पोलीस आहेत, पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी मुंबई यांच्या कार्यालयातर्फे एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. तर ज्या बी काही महिला उमेदवार असतील त्यांचं जे म्हणजे जे स अठ्ठावीस तारखेला तिथं पोचू शकले नाही, कारण काही कारण असेल, काही तुमच्या काही प्रॉब्लेम असतील, तर त्यांनी नवीन नव्याने एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं आणि तुम्हाला नवीन संधी देण्यात आलेली आहे. तर सर्व महिला उमेदवारांना पाहून घ्या, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती मुंबई पोलीस भरती संदर्भात बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रे प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर बघू शकता भरपूर जे महिला उमेदवार आहेत त्यांना कोणाला ग्राउंडमध्ये पंचवीस पडत आहेत, कोणाला तीस पडत आहेत, कोणाला चौतीस पडत आहेत, कोणाला छत्तीस पण पडत आहेत. तर अशा प्रकारे मुंबईचं मेरिट यावेळेस मित्रांनो कमी पण लागू शकतं, तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता अशा नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.